राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सुनील तटकरे यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा प्रतिनिधी इस्माईल शेख जनहित न्यूज महाराष्ट्र कल्याण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कल्याण लोकसभेमध्ये क्रिस्टांना महायुतीचा उमेदवार राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आप्पा शिंदे असतील उपप्रदेश अध्यक्ष ब्रह्मोद इंदूराव असतील यांच्या सगळ्यांच्या पुढाकाराने आम्ही सगळेच महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होतो आणि हा सत्काराचा कार्यक्रम जो आहे तो इथे आयोजित केला होता आम्ही त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि हा सत्कार जो आहे फक्त डॉक्टर श्रीकांत शिंदेचा नाही हा सत्कार जो आहे प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्याचा आहे आणि हा सत्कार जो आहे प्रत्येक हा मतदाराचा आहे त्या मतदारांनी जो आहे हा विश्वास तिसऱ्यांदा जो आहे हा माझ्यावरती महायुतीच्या उमेदवारावरती दाखवला आणि पुन्हा तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने जे आहे ते निवडून आले सर काय सांगाल पाहिलं गेलं तर सिंपत्ती मिळेल अशी आशा होती मात्र यावेळेस चित्र आहे काय सांगाल की एक विशिष्ट गोष्टीला संविधान जाईल अशा प्रकारचं लोकांमध्ये भाग लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून आणि ते फेक नरेटिव्ह जे आहे ते आम्ही पुसू शकलो नाही लोकांना जे आहे हे बोला पण रेटून बोला जोर जोरात बोललं रोज तर लोकांना ते खरं वाटायला लागतं अशीच परिस्थिती जी आहे ही काही विशिष्ट समाजाला घेऊन काही जातींना घेऊन जे आहे हे त्यांनी केलं संविधान खत्रेमय संविधान जे आहे बचाव त्या सगळ्या खोट्या गोष्टी ज्या आहे लोकांपर्यंत पसरवल्या लोकांपर्यंत घेऊन गे गेलेल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून जे आहे हे मतदान जे आहे इकट्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं आणि त्याच्यामुळे जो आहे तो त्यांचा विजय जो हा झाला असेल पण ही टेम्पररी गोष्ट आहे हा परमनंट अरेंजमेंट नाही इथे लोकांची दिशाभूल जी आहे ही करून तुम्ही मतदान मिळवलेलं आहे लोकांची दिशाभूल जी आहे दिशा ते एकदा करू शकतो वारंवार जे आहे लोकांची दिशाभूल जी आहे दिशा ते होत नसते आणि येणाऱ्या विधानसभा जे आहे हे महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार जे आहे निवडून येतील आणि पुन्हा महायुतीचं जा सरकार जे आहे महाराष्ट्रामध्ये वरळीमध्ये पण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात त्यांना जे मत हवं होतं तेवढं मिळालं नाही असं सांगितलं वरळीमध्ये तर त्यांना अपेक्षा होतं की चाळीस हजारापेक्षा जास्त मताधिक्या मिळेल पण लोकांनी त्यांनी त्यांची जागा जी आहे ती दाखवून दिली तिथे फक्त सहा हजार मताधिक्यांवरती ते आले आणि मला वाटतं त्यांना जे वाटत होतं की मराठी माणूस जो आहे तो आमच्या त्यांच्याबरोबर आहे पण मराठी माणूस जो आहे तो खऱ्या अर्थाने जो आहे शिवसेनेच्या बाजूने धनुष्यबाणाच्या बाजूने ते जो आहे हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी ते जे आहे मतपेटीतून जे आहे नाकून दिलं आणि म्हणूनच एकोणीस टक्के जो वोट शेअर आहे जे मतदान शिवसेनेला पडायचं त्याच्यातून साडे चौदा टक्के जे आहे मतदान जे आहे खऱ्या शिवसेनेला धनुष्यबाणालाही इथे पडलेलं तर आपण जर बघितलं तर सुषमा यांनी आरोप केलं आहे की पैसे वाटप केले काय त्यांच्या लोकांनी केले असतील त्यांच्याच लोकांनी जे आहे मग कुठे कुठे जे आहे पैसे वाटण्याचं काम जे आहे ते चालू आहे त्यांचं आमच्या जनहित न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनेलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर